उपराष्ट्रपती पदासाठी रालोआचे उमेदवार एम व्यंकय्या नायडू आणि विरोधी पक्षाचे उमेदवार गोपालकृष्ण गांधी आज दाखल करणार उमेदवारी अर्ज. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळा प्रकरणी दुबईतल्या कंपनीच्या संचालकांना अटक. अनंतनागमध्ये सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार. कोणत्या आधारावर दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा दिला याबाबत स्पष्टीकरण देण्याचा मुंबई उच्च न्यायालयाचा राज्य सरकारला आदेश. आणि देशाच्या अनेक भागात पावसाचा कहर, जनजीवन विस्कळीत. राज्यात कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्रात आजही दमदार पर्जन्यवृष्टी. नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. येत्या पाच ऑगस्ट रोजी होणाऱ्या उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार एम व्यंकय्या नायडू आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी संसद भवनात दाखल झाले आहेत. त्यांच्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा अध्यक्ष अमित शहा, ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणीही उपस्थित आहेत. विरोधी पक्षांकडून निवडले गेलेले गोपालकृष्ण गांधी हेही आजच आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज अखेरचा दिवस आहे. आपण थेट दृश्य पाहतो आहोत. एम व्यंकय्या नायडू पोहोचलेले आहेत अर्ज भरण्यासाठी. उपराष्ट्रपती पदासाठी लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्य मतदान करतात. यात स्वीकृत सदस्यांचाही समावेश असतो. येत्या पाच ऑगस्टला होणाऱ्या मतदानात राज्यसभेचे दोनशे पंचेचाळीस तर लोकसभेचे पाचशे पंचेचाळीस असे एकूण सातशे नव्वद सदस्य मतदान करतील. मतदानानंतर लगेचच मतमोजणी करण्यात येणार असून निकाल जाहीर होईल. उपराष्ट्रपती पदासाठी निवड झाल्यानंतर काल रात्री नायडू यांनी केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचा कार्यभार केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांच्याकडे तर नगरविकास मंत्रालयाचा कार्यभार ग्रामविकास मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांच्याकडे सोपवण्यात आला आहे.
काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्यात काल लष्करानं केलेल्या कारवाईत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. लष्करानं चालवलेल्या शोध मोहिमेच्या वेळी दबा धरून बसलेल्या या दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला. लष्कराच्या जवानांनी या गोळीबाराला दिलेल्या प्रत्युत्तरात तीन दहशतवादी ठार झाले. हे तिघेही दहशतवादी लष्कर ए तय्यबा या संघटनेचे सदस्य असल्याची माहिती लष्कराच्या प्रवक्त्यानं दिली आहे. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळा प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं दुबईच्या एका कंपनीच्या प्रमुख शिवानी सक्सेनाला अटक केली आहे. या व्यवहारात मिळालेल्या दलालीचा पैसा कंपनीत गुंतवण्यात आल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. दुबईच्या दोन कंपन्यांच्या त्या संचालक आहेत. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळा प्रकरणात जी रक्कम समोर आली होती ती दोन तीन कंपन्यांमधून आली होती. त्यात शिवानी सक्सेनांच्या कंपनीचाही समावेश आहे. या प्रकरणी संचालनालयाकडून शिवानी सक्सेना यांची चौकशी सुरू आहे. सिक्कीममधल्या डोकलाम भागात भारतीय आणि चीनी फौजा समोरासमोर उभ्या ठाकलेल्या असतानाच चीनी लष्करानं तिबेटच्या पर्वतीय क्षेत्रात नुकत्याच गोळीबाराच्या कवायती केल्या. पीपल्स लिबरेशन आर्मीनं आग्नेय चीनमधल्या तिबेटच्या स्वायत्त भागात सुमारे अकरा तास या कवायती केल्याचं वृत्त चीनच्या सरकारी दूरचित्रवाहिनीनं दिलं आहे. गोळीबाराच्या या कवायती करणारी चीनची ही लष्करी तुकडी भारत आणि बांगलादेशातून वाहणाऱ्या ब्रह्मपुत्रा नदीच्या मधल्या आणि खालच्या भागात दीर्घकाळापासून तैनात करण्यात आली असून आघाडीवरच्या युद्ध मोहिमांमध्ये भाग घेत असते. भारत चीन दरम्यान सध्या निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर चीननं केलेल्या या कवायती म्हणजे शक्ती प्रदर्शनाचा एक भाग असल्याचं मानलं जात आहे. शेतकरी संघटनेच्या दोन दिवसीय राज्यस्तरीय बैठकीची काल नागपुरात सांगता झाली. या बैठकीत एक जून ते सात जून दरम्यान झालेल्या शेतकरी संपाचा आढावा घेण्यात आला. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली कर्जमाफी सशर्त असल्यामुळे अपूर्ण आहे असं मत व्यक्त करण्यात आलं. त्यामुळे संपूर्ण कर्जमुक्तीसाठी पुन्हा नव्यानं आंदोलन करण्याचा पवित्रा बैठकीत घेण्यात आला. येत्या एक ऑगस्टला राज्यभरातले शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयांवर कर्जमुक्तीसाठी निवेदनं घेऊन जाणार आहेत. शेतीमालाच्या व्यापारावरची बंधनं उठवण्यासाठी केंद्रानं योग्य निर्णय घ्यावा अशी मागणीही कर्जमुक्तीबरोबरच करण्यात येणार आहे. या मागण्यांचा सरकारनं विचार केला नाही तर तीन ऑगस्ट रोजी संघटनेचे राज्यभरातले कार्यकर्ते आणि शेतकरी एक दिवसाचं उपोषण करतील अशी माहिती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अनिल धनवट यांनी दिली. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाच्या प्रस्तावित प्रकल्पात सहभागी होण्याची तयारी मलेशिया सरकारनं दाखवली असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी काल मंत्रालयात दिली. या संदर्भात मलेशिया सरकारच्या एका शिष्टमंडळानं काल शिंदे यांची भेट घेऊन या महामार्गाच्या उभारणीत स्वारस्य असल्याचं सांगितलं. शिष्टमंडळाबरोबर झालेल्या बैठकीला राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक राधेश्याम मोपलवार, मलेशियाच्या बांधकाम मंत्रालयाचे सचिव झोहारी हाजी अकोब, विशेष अधिकारी मसून अहमद यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी समृद्धी महामार्ग प्रकल्पाचं सादरीकरणही करण्यात आलं.
जीएसटी करप्रणालीमुळे वस्तूंच्या किमतीत घट होऊन उद्योग आणि व्यापाराला चालना मिळेल, तसंच करदात्यांची संख्या वाढेल, असं केंद्रीय जीएसटी समितीचे सदस्य अश्विन कुमार हुके यांनी काल कोल्हापूर इथं सांगितलं. जीएसटीबद्दलची योग्य माहिती नागरिकांना मिळावी या उद्देशानं शाहू स्मारक सभागृहात आयोजित केलेल्या जीएसटी कार्यशाळेत ते बोलत होते. Shivaji Vidyapeeth, Kolhapur chamber of commerce आणि इन्व्हेस्टर्स असोसिएशनच्या वतीनं ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. जीएसटी करप्रणालीमुळे कर भरणाऱ्यांची संख्या वाढवणं हा मुख्य उद्देश असून नागरिकांनी या कराचा स्वीकार करावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. जीएसटी लागू होण्यापूर्वीच्या किमतीत जर वस्तू विकल्या जात असतील तर नागरिकांनी तक्रारी कराव्यात असं आवाहनही हुके यांनी केलं. या कार्यशाळेत अर्थतज्ञ जे एफ पाटील, राज्य जीएसटी उपायुक्त सचिन जोशी, सुरेंद्र जैन यांनीही मार्गदर्शन केलं. केंद्र सरकारच्या युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालयातर्फे मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या युवक युवतींसाठी राष्ट्रीय युवा स्वयंसेवक प्रशिक्षण शिबिर सध्या अलिबाग इथं सुरू आहे. सहा जुलैपासून सुरू असलेलं हे शिबिर वीस जुलैपर्यंत चालणार असून नेहरू युवा केंद्र आणि टाटा सामाजिक विज्ञान संस्थेचे अधिकारी छत्तीस शिबिरार्थींना प्रशिक्षण देत आहेत. शिबिरात सहभागी झालेल्या युवकांच्या सक्षमीकरणासह व्यवसाय मार्गदर्शन याबरोबरच समाजाप्रती त्यांची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या यांची जाणीव करून देण्यात येत आहे. शहरी भागातल्या तरुण तरुणींना ग्रामीण भागातल्या समस्यांची जाणीव करून देऊन ग्रामीण भागातल्या तरुणांसाठी राबवण्यात येणाऱ्या सरकारच्या योजनांबाबत शिबिरार्थींना अवगत करून देण्यात येत आहे. प्रशिक्षणानंतर या सर्व योजना ग्रामीण भागातल्या तरुणांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या प्रशिक्षणार्थींवर सोपवण्यात येणार असल्याची माहिती अलिबाग इथल्या नेहरू युवा केंद्राचे जिल्हा समन्वयक प्रल्हाद सोनुने यांनी दूरदर्शनला दिली. सिंधुदुर्गमधल्या ओरोस सिंधुदुर्गनगरी या रेल्वे स्थानकावर काल सायन्स एक्सप्रेसचं आगमन झालं. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी यासाठी केंद्र सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाच्या वतीनं हा विशेष प्रकल्प राबवला जात आहे. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी दिल्लीहून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या प्रकल्पाचं उद्घाटन केलं आणि उपस्थितांना माहिती दिली. सोळा डब्यांची वातानुकूलित प्रदर्शन रेल्वे असलेल्या या गाडीनं आतापर्यंत एक लाख छप्पन्न हजार किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला आहे. देशभरातल्या पाचशे दहा स्थानकांवर या गाडीनं आपली उपस्थिती नोंदवली आहे. लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या विज्ञान रेल्वेची दखल तब्बल बारा वेळा घेण्यात आली आहे. जिल्ह्यातल्या शाळांमधल्या विद्यार्थी, शिक्षक आणि विज्ञानप्रेमींनी मोठ्या संख्येनं या सायन्स एक्सप्रेसला भेट दिली. ग्रामविकास म्हणजे केवळ रस्ते, पाणी, आरोग्यविषयक सुविधा नसून प्रत्यक्ष गावातल्या शेतजमिनी, जंगलं, भूजल यांचा विकास झाला तरच विकासाचं एक वर्तुळ पूर्ण होतं. हे लक्षात घेऊन पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातल्या बुचकेवाडीतल्या ग्रामस्थांनी पाण्याचा थेंबन थेंब जमिनीत जिरवून गाव सुजलाम सुफलाम केलं आहे.
गावाला जर सामूहिक नेतृत्व लाभलं तर गावाचं नंदनवन होतं. याचाच प्रत्यय येतो तो पुणे नाशिक रस्त्यावरच्या जुन्नर तालुक्यातल्या बुचकेवाडी गावाकडे पाहिल्यावर. दोन हजार नऊ सालापर्यंत गावाची दयनीय अवस्था होती, पण नाबार्ड आणि लुपिन फाउंडेशननं पाणलोट क्षेत्र विकासाचं काम हाती घेतलं. गावात दोनशे अठ्ठेचाळीस हेक्टर जंगल क्षेत्र आणि एकशे अठरा हेक्टर पडीक क्षेत्रावर चर खोदण्यात आली. यामुळे भूजल पातळीत दोन मीटरनं वाढ झाली.
पूर्वी या ठिकाणी डिसेंबरपर्यंत पाणी टिकायचं, पण आता फेब्रुवारी मार्चपर्यंत पाणी टिकतं आणि आम्हाला तीन तीन पिकं घेता येत आहेत. त्यामुळे आमचं या ठिकाणी खूप प्रगती झालेली आहे.
आता शेततळं घेतले, आता त्याच्यावर आम्ही ड्रीपवर भरपूर काही माल करू शकतो, भाजीपाला, कुठं गोंडा, टोमॅटो.
पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमामुळे गावाची आर्थिक स्थिती सुधारली. या गावातल्या प्रत्येकाची आत्मनिर्भरता, पशुधन विकास, आर्थिक सक्षमता यासाठी विविध उपक्रम राबवण्यात आले. या प्रत्येक उपक्रमांना नाबार्डचं अर्थसहाय्य सुद्धा लाभलं.
या कामामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून व नाबार्डच्या माध्यमातून व लुपिनच्या माध्यमातून आम्हाला संपूर्ण N I G W D P Indo German पाणलोट विकास क्षेत्र हा पूर्णपणे राबवता आला. त्यात गावचं सहकार्य पर्यायाने जिल्हा परिषदेचे गटनेते यांच्या मार्फत आम्हाला जा वेळोवेळी जी काही गाईडलाईन्स मिळाल्या त्या गाईडलाईन्समधून आमचं काम करण्यास आम्हाला सक्सेसफुल स्टोरी या गावची बनवता आली.
बुचकेवाडी गावाला आतापर्यंत अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. त्यामुळे या गावाचा आदर्श इतर गावांनीही घेण्यासारखा आहे.
भारत, अमेरिका आणि जपान यांच्यातल्या संयुक्त नौसेना सरावाची काल सांगता झाली. युद्ध आणि शांतता काळात या देशांच्या दलांमध्ये समन्वय साधणं तसंच संबंध अधिक दृढ करणं हे या सरावामागचं उद्दिष्ट होतं. या सरावात तीनही देशांच्या नौदलानं शक्तीप्रदर्शन केलं. यात तीनही देशांची विमानं, पाणबुड्या आणि युद्धनौकांचा समावेश होता. भारताची I N S Vikramaditya, जपानची जिमुआ आणि जगातला सर्वात मोठा एअरक्राफ्ट कॅरियर मानला जाणारा अमेरिकेचा यू एस एस निमित्झ यांचा या सरावात विशेष सहभाग होता. समाजातील दलित, उपेक्षित, कष्टकरी आणि शेतकऱ्यांच्या सामाजिक परिवर्तनासाठी लोककलेच्या माध्यमातून जनजागृती करणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज पुण्यतिथी. त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन.
समाजातील उपेक्षित वंचित घटकांच्या सामाजिक मानसिक अवस्थेचं वास्तववादी चित्रण अण्णाभाऊंनी आपल्या सकस शब्दांनी मराठी साहित्याला दिलं. एकोणीसशे सत्तावन्नच्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील माझी मुंबई हे त्यांचं वगनाट्य पाहायला हजारो लोक गर्दी करत असत. एकोणीसशे अठ्ठावन्नच्या दलित साहित्य संमेलनामध्ये अण्णाभाऊंनी उपेक्षितांच्या वेदनांना वाचा फोडली. लोकशाहीर, कलाकार, कादंबरीकार, लेखक, कार्यकर्ते अशा विविध भूमिकेतून त्यांनी सामाजिक परिवर्तनाची कास धरली. अखेरच्या काळात मात्र ते एकटे पडले. शासनाच्या मासिक साडेतीनशे रुपयाच्या मानधनावर त्यांना गुजराण करावी लागली. अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी त्यांचा मृत्यू झाला.
सामाजिक विषमतेविरुद्धचा त्यांचा लढा आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार सर्वांना मिळावा हा विचार महत्त्वपूर्ण ठरतो. अण्णाभाऊंची ही विचारसरणी पुढे घेऊन जाण्याची गरज आहे.
अतिवृष्टीमुळे ईशान्येकडची राज्य, उत्तर भारत आणि गुजरातला पुराचा फटका बसला आहे. गुजरातमध्ये पावसामुळे झालेल्या दुर्घटनेत नऊ जणांचा मृत्यू झाला असून राज्यातल्या अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. सौराष्ट्र आणि कच्छला पुराचा सर्वाधिक फटका बसला आहे. गुजरातमध्ये काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे वलसाड इथं रेल्वे रुळावर पाणी भरलं होतं. त्यामुळे मुंबईत येणाऱ्या आणि इथून बाहेर जाणाऱ्या पश्चिम रेल्वेच्या लांब पल्ल्याची रेल्वे सेवा काही काळ बंद होती. मात्र आता ती सुरू झाल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. आसाममध्ये पुरामुळे आतापर्यंत एकसष्ट जणांचा बळी गेला आहे. मणिपूरमध्ये इम्फाळ, थाउबल, कांगचेंग आणि विश्वपूर अशा ठिकाणी अजूनही पूरस्थिती आहे. पुरामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. हिमाचल प्रदेशातही ढगफुटीमुळे मुसळधार पाऊस पडत आहे. राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा जोर आजही कायम आहे. मुंबईत काल दिवसभर पडणाऱ्या पावसाची रिमझिम आजही सुरूच आहे. ठाणे जिल्ह्यात रात्री सर्वत्र दमदार पाऊस झाला. अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पडत आहे. पालघर जिल्ह्यात डहाणू, जव्हार, वाडा भागात अधूनमधून पावसाच्या सरी बरसत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अधूनमधून जोरदार पाऊस पडत आहे. रत्नागिरीतही अधूनमधून पावसाच्या सरी बरसत आहेत. जिल्ह्यातल्या धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा झाला असून त्रेसष्ट पैकी अठ्ठावीस धरणं शंभर टक्के भरली आहेत. लातूर शहरासह जिल्ह्यात पहाटेपासूनच हलक्या पावसानं हजेरी लावल्यानं शेतकरी सुखावला आहे. नागपुरात रात्री जोरदार पाऊस झाला. सकाळपासून पावसाच्या रिमझिम सरी बरसत आहेत. परभणी जिल्ह्यातही काही ठिकाणी रात्री हलका पाऊस झाला. आता मात्र ढगाळ वातावरण आहे. गडचिरोलीत रात्रीपासून मुसळधार पाऊस होत आहे. दुर्गम भागातल्या गावांचा पूरस्थितीमुळे संपर्क तुटल्याची भीती व्यक्त होत आहे. अमरावती जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला. भंडारा जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे पैनगंगा नदीच्या पात्रात वाढ झाली आहे. त्यामुळे गोसीखुर्द धरणाचे तीन दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आले आहेत. येत्या अठ्ठेचाळीस तासात रायगड जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. उर्वरित राज्यात बहुतेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उपराष्ट्रपती पदासाठी रालोआचे उमेदवार एम व्यंकय्या नायडू यांचा उमेदवारी अर्ज सादर. विरोधी पक्षाचे उमेदवार गोपालकृष्ण गांधी आज दाखल करणार उमेदवारी अर्ज. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळा प्रकरणी दुबईतल्या कंपनीच्या संचालकाला अटक. अनंतनागमध्ये सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार. कोणत्या आधारावर दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा दिला याबाबत स्पष्टीकरण देण्याचा मुंबई उच्च न्यायालयाचा राज्य सरकारला आदेश. आणि देशाच्या अनेक भागात पावसाचा कहर, जनजीवन विस्कळीत. राज्यात कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्रात आजही दमदार पर्जन्यवृष्टी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.